नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Chole rice. त्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजवलेले छोले, लाल तिखट, हळद, धने पावडर, छोले मसाला, बिर्याणी मसाला, मीठ, लवंग, मिरे, दालचिनी, तमालपत्र, विलायची, आलं लसूण पेस्ट, दही आणि तांदूळ. प्रथम आपण भिजवलेले छोले एका पातेल्यात घेऊन त्यामध्ये दही आणि आणि सर्व मसाले घालून चांगले मिक्स करून घ्यावे. त्यानंतर कुकरमध्ये तेल घालून तेल घेऊन त्यामध्ये खडे मसाले घालून घ्यावे. त्यानंतर जिरं घालून ते तडतडलं की त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून घ्यावा. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून मिक्स करून घ्यावे. टोमॅटो थोडा शिजत आला की त्यामध्ये बटाट्याचे काप घालून हलवून घ्यावे. थोडंसं परतून झाल्यावर त्यामध्ये मॅरिनेट के करून ठेवलेले छोले घालून घ्यावे. छोले थोडेसे हलवून झाले की त्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून घालून घ्यावे. थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यावं. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालून चवीनुसार मीठ आणि तूप घालून घ्यावं आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या घ्याव्या. कुकरची वाफ गेल्यानंतर झाकण काढून बघू शकता Chole rice किती मोकळा सुटसुटीत झाला आहे आणि आपला राईस सर्व करण्यासाठी तयार आहे. छोलेची भाजी आपण नेहमीच खातो, कधीतरी हा Chole rice करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि कसा झाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सब सबस्क्राईब करा. धन्यवाद.